हॅलो एव्हरीवन, तर आज आपण भात काढणार आहे. जसे मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की भात काढायच्या वेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल, तर चला बघूया.
झालं कट.
तर आता आम्ही आमच्या शेतामध्ये भात काढण्यासाठी चाललेलो आहे. तर आता आपण आलेलो आहोत शेतामध्ये. हे बघा, हे बघा भात काढण्यासाठी मशीन आलेली आहे. हे बघा शेती. आता ही मशीन आलेली आहे आपल्या शेतामध्ये. हे बघा आमचं शेत आणि हे आहे आता भात काढण्यासाठी सुरुवात करत आहोत. मम्मी पप्पा. तर हे बघा आता भात काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. पाहू शकताय तुम्ही भात किती छान असे वाऱ्याने हलतंय. आता मशीन चालू झालेली आहे, भात काढण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बघा भात किती इझिली आणि किती मस्त पटापट निघतंय. बघा भात कसं पटापट काढून फेकतंय.
एक किती प्रकार तीस.
ते बघा तिकडे, ते बघा भात काढताय तिकडे. आलंय.
हा झालं, हे काय झालं की. हे बघा भात, राईस राईस इंद्रायणी राईस.
हे बघा भात किती छान आलंय. आणि हे इंद्रायणी तांदूळ आहे.
हे बघा, मी पहिल्यांदा भात काढलेले आहेत. आणि यांची अशी चाललेली आहे मस्ती.
मस्ती.
आणि हा शूट आम्ही ट्रायपॉडने घेतोय. पण आलेला आहे.
झालं तुमचं काढून?
हे बघा.
हा ना, जोडायला तर लय त्रास झाला असता.
द्वारका महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ दीपाली पाल.
<laughs> तर आता मशनीमध्ये भात भरलेले ते आता ट्रॅक्टरमध्ये टाकणार आहे. आता एवढे झालेत, अजून बाकी आहेत, तर बघूया. हे बघा भात.
आता कुठं जाणार?
तर हे बघा, आता मशीनचा शेवटचा राऊंड आहे. मशीनने खूप लवकर भात काढून झालेत. अर्धा तासामध्ये सर्व शेतातले भात काढून झालेले आहेत. अशा प्रकारे इथे सगळे भात काढून झालेले. आता हे नंतर काढलेले सर्व भात, हे बघा.
मध्ये बसून घरी जाणार आहोत.
त्याला विचारलं होतं.
ए तिकडं वडा ना थोडस.
का अशा प्रकारे हे भात शेतातून काढून आणलेले आहेत.
तर रात्रीचं जेवण आमचं अंगणात झालं, कारण इकडे खूप थंडी आहे, त्यामुळे आम्ही शेकोटी केली आणि त्याच्या साईडला जेवायला बसलो. जेवता जेवता गप्पा पण मारत होतो आणि मावशींचे व्हिडिओ कॉल पण चालू होते.